सेवापूर्तीनिमित्त वन परिमंडळ अधिकारी फरीद शेख यांना निरोप. बिलोली वन परिक्षेत्राचे वन परिमंडळ अधिकारी शेख फरीद हे अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले. या सेवानिवृत्तीनिमित्त सोमवारी शहरातील दिशा केंद्र येथे त्यांना वन कर्मचाऱ्याच्या वतीने वरिष्ठांच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाला वन परिक्षेत्राचे सर्व अधिकारी मंडळी उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना शेख फरीद यांनी सेवा काळातील आव्हाने, जोखीम पत्करून सेवा केल्याचे सांगून वन विभागातील सर्वच कर्मचारी, कुटुंबीय, पत्रकार मंडळी समजून घेत सहकार्य केले, त्यामुळेच मी माझा कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो, अशा भावना व्यक्त केल्या. वन कर्मचाऱ्यांनी सेवापूर्ती पश्चात सपत्नीक सत्कार घडवून आणला, त्यामुळे मी गहिवरलो, अशा शब्दात त्यांनी सहकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानले. यावेळी अनेकांनी शेख यांचा सेवापूर्तीबद्दल सत्कार केला. यावेळी शेख यांचे कुटुंबीय, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माझे सहकारी मित्र व माझे भाऊ बंधू. हॅलो हो. हा.
अशी मी त्यांना विनंती करतो.
निरोप समारोपाची सेवापूर्ती सत्कार मूर्ती शेख फरीद सर, वन परिक्षेत्र अधिकारी श्री निखिल हिवरे सर.
जेव्हा जनसमुदाय पाहिल्यानंतर किती अतूट प्रेम आहे सराबद्दल हे दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे खाली सुद्धा गाड्याची लाईन बघलो मी, जवळपास एक किलोमीटर पार त्या
निमित्त माझी सेवानिवृत्ती होत आहे. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना लागलेला एक म्हणजे नोकरी जॉईन झाली म्हणजे सेवानिवृत्ती होणारच आहे. पण मी भाग्य समजतो की मी वन विभागात काम केले. वन विभागात काम करणं म्हणजे एक प्रकारे आपल्या शरीराला, स्वास्थ्याला हे पैसा खर्च करून उटी, म्हैसूर वगैरे फिरायला जातो, पण वन विभागात असं आहे करत राहा तर तुम्हाला तुमचं स्वास्थ्य तर तुम्ही चांगलं राहता. वन विभागात नोकरी करता वेळेस मला अडचणी बी आल्या आणि भरपूर सहकार्य बी लाभले. जसं अपारापटमध्ये काम करता वेळेस आमचे घोरबांडसारखे मित्र, किनवटमध्ये आपल्या बिलोलीमध्ये कोरडे, धुमसळे, आज कोरडे आहेत, हे चांगले मित्र बी सुद्धा लाभलेले आहेत. आता अपारापटमध्ये सज्जन सारखे लोक होते आणि त्यातल्या त्यात मला जितके वनपरिक्षेत्र अधिकारी लाभले आहेत त्यांनी कधी मला कोणतं काम करता वेळेस नाही म्हणले नाही. जे काम केलं आम्ही ते काम त्यांनी.
इधर इधर.
इतर ज्येष्ठ नागरिक.
सेवानिवृत्त होत असलेली व बदली जात असलेली वनपरिक्षेत्र अधिकारी यांचा निरोप
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय.
असताना अनेक या ठिकाणी आपल्या वनपरिवारातील जंगल मित्र राज गुंडकर आदमपूर, वन्यजीव प्रेमी, पत्रकार जाफर येथे बिलोली येथील सर्व सदस्य या ठिकाणी शेख फरीद सर यांचा पत्रकार.
बांधवांच्या मार्फत सत्कार अंतर्गत जोड आहे व तसेच त्यांना टायटनची एक हातातली घड्याळ या ठिकाणी छोटीशी भेट त्यांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. वैयक्तिक सत्कार हा कार्यक्रमाच्या शेवटी राहील. या ठिकाणी श्री शेख फरीद सर यांचा सत्कार संपन्न झालेला आहे.